परबनी पहिली गोष्ट आमचं घर फोडण्याचं काम केलंय गेल्या अनेक वर्षापासून. आमच्या भावाभावामध्ये भांडण लावायचं काम केलंय. त्याचं तेवढं करून समाधान झालं नाही आणि म्हणून काही लोकांना राजकीयदृष्ट्या खुश करण्यासाठी, स्वतःची पापं झाकण्यासाठी Ramdas kadamवरती बेछूटपणे आरोप करतोय. शिवतेज आरोग्य सेवा संस्थेची एकही बिल्डिंग अनलिगल नाही, अनऑथराइज नाही. सगळ्या इमारतीच्या परवानगी आहे. आत्माराम भुवड हे न्यायालयामध्ये गेले होते, सगळे निकाल त्यांच्या विरोधात लागलेले आहेत. जर का हिंमत असेल अनिल परबमध्ये तर त्यांनी पुरावे सादर करावेत. मी राजकारणात निवृत्त होईल, नाहीतर त्यांनी व्हावं, नाहीतर त्यांनी व्हावं. मी त्याला डायरेक्ट चॅलेंज देतोय, आव्हान देतोय, हिंमत असेल तर. कुणाला तरी खुश करण्यासाठी कोणतरी 2-3 पत्रकार हातामध्ये घेऊन असे खोटे नाटे आरोप करणार असेल तर अनिल परबला मी न्यायालयात देखील खेचीन, मी कोर्टात देखील खेचीन, अब्रू नुकसानचा दावा देखील दिला पाहिजे, मी सोडणार नाही त्याला. तसंच मला वाटतं कुठली जमीन ती जांभुडेतली जमीन, ती मुंबई गोवा हायवेमध्ये गेल्यानंतर जी जागा शिल्लक आहे त्याच्यामध्ये एनएचा प्रस्ताव असावा, मला अजून माहिती नाही, यातली काही माहिती नाही. <laughs> ती मी आता पाहीन, बघून घेईन. ती माझे चिरंजीव सिद्धेश आणि योगेश यांच्या नावाचं आहे, पण त्यांनी परस्पर येण्यासाठी दिलं असेल तर तिथं जागा आमची शिल्लक आहे. सगळी जागा मुंबई गोवामध्ये गेली नाही. तिथलं अजून घर देखील शिल्लक आहे, झाडं पण शिल्लक आहे, जागा पण शिल्लक आहे. आणि त्या जागेसाठी एनए दिला असेल तर ती चूक नसावी, गुन्हा काय तो. पण मला आनंद वाटला, आता माझ्या प्रत्येक जागेचा सर्वे अनिल परब करून निघाला, त्यामुळे मला फार अतिशय आनंद वाटला, मला समाधान वाटलं. तर ही मंडळी कामाला लागले, पण बडे बडे थकले. Ramdas kadam जिवंत असेपर्यंत कुठलंही खोटं काम करणार नाही. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मी स्वतःला कधी डाग लावून घेतला नाही. आणि म्हणून तुम्ही असे किती प्रयत्न केले तर ते यशस्वी होणार नाही. हिंमत असेल बाप दाखव, नाही तर साध्य घाल. जय महाराष्ट्र.